trupti desaiंना बीड पोलिसांनी सोमवारी पुरावे घेऊन बोलावलंय. जवळपास दोन महिन्यांपूर्वी trupti desai यांनी बीडचे सव्वीस पोलीस walmik karadच्या मर्जीतले आहेत असा गौप्यस्फोट केला होता. नुसताच गौप्यस्फोट करून त्या थांबल्या नव्हत्या, तर त्यांनी त्या सव्वीस पोलिसांची नावंसुद्धा जाहीर केली होती. आता त्याच धर्तीवरती बीड पोलिसांनी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक trupti desai यांना नोटीस पाठवून बीडला हजर राहण्याचे आदेश दिलेत. आता trupti desai बीड पोलिसांना कोणते पुरावे देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या यादीत trupti desai यांनी कोणत्या पोलिसांची नावं घेतली आहेत? trupti desai यांच्याशी Gheun Taakच्या टीमने संपर्क केला आणि याबाबत त्यांना विचारणा केली. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या भूमिकेला दुजोरा दिला आणि सोमवारी आपण बीडला जाणार आहोत आणि आपल्याकडचे पुरावे बीड पोलिसांना सुपूर्त करणार असल्याचं त्या म्हणालेले आहेत. आज trupti desai यांची भूमिका काय आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे अमेय भिवंडीकर. बीडचे जे भ्रष्ट पोलीस अधिकारी आहेत त्यांना बीडच्या बाहेर घालवलं तर इथलं गुंडाराज संपुष्टात येईल असं trupti desai म्हणाल्यात. आता trupti desai यांनी तीन प्रमुख गोष्टींवरती भर दिलाय. त्यात पहिल्यांदा त्यांनी आपण सतरा मार्चला बीडला जाणार असल्याचं कबूल केलंय, जे Gheun Taakच्या दर्शकांना आपण आधीच सांगितलेलं आहे. आपल्याकडे पुरावे काय आणि कोणत्या प्रकारचे आहेत हे trupti desai यांनी स्पष्ट केलं नसलं तरीही कोणत्या स्वरूपातले पुरावे आहेत ते मात्र त्यांनी सांगितलेलं आहे. काय म्हणाले trupti desai ते ऐका.
मी सोमवारी सतरा मार्च रोजी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात जाणार आहे आणि या संदर्भामध्ये जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होते त्या संदर्भामध्ये जे पोलीस अधिकारी गुन्हेगारांना पाठीशी घालतात किंवा वाल्मिक कराडच्या मर्जीनुसार अनेक वर्षे एकाच पोलीस स्टेशनला जे काम करतात, काही भ्रष्ट आहेत, हप्ते गोळा करतात, या संदर्भातले सगळे पुरावे, काही ऑडिओ आहेत, व्हिडिओ आहेत, काही जणांचे एफ आय आरच्या बाबतीतले पुरावे आहेत, हे सगळे पुरावे घेऊन मी आता जे आहे ते पोलीस अधीक्षक कार्यालयात जाणार आहे.
बीडच्या व्यवस्थेला walmik karad आणि त्याच्या साथीदारांचा विळखा बसलाय. बीडचं एकंदरीत वातावरण गुन्हेगारी स्वरूपाचं बनलंय. याला बीड पोलिसांचाही प्रत्यक्ष सहभाग आहे. त्यामुळे ज्या स्पेशल छब्बीसची नावं आपण घेतली आहेत आणि त्यांच्यावरती ते भ्रष्ट असल्याचा आपण जे पुरावे देणार आहोत त्यांची चाचपणी करून अशा भ्रष्ट पोलिसांना बीडच्या बाहेर हाकला, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा अशी मागणीसुद्धा trupti desaiंनी केली.
माझी गृहमंत्री आणि पोलीस अधीक्षकांना हीच मागणी असेल की तुम्हाला पुरावेच पाहिजे होते ना, आता पुरावे घ्या, पण तात्काळ यातले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते बीड जिल्ह्याच्या बाहेर त्यांची बदली होणं गरजेचं आहे आणि ज्यांनी पूर्णपणे चुकीचं काम केलं त्यांचं निलंबन होणं गरजेचं आहे. यामध्ये कुणाचा जर राजकीय दबाव असेल किंवा राजकीय आशीर्वाद असेल तर तो आता बाजूला ठेवा, कारण बीडचा जर गुंडाराज रोखायचा असेल तर मात्र आता या पोलीस अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर घालवणं गरजेचं आहे.
सोमवारी हे सगळे पुरावे घेऊन trupti desai बीडला पोहोचत आहेत. त्यामुळे या पोलिसांचं काय होणार आहे लवकरच समजेल. म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी सव्वीस मार्चला होणार आहे. इथे फक्त santosh deshmukhच नाही आहेत तर walmik karadच्या गँगने असे कित्येक santosh deshmukh मारलेत आणि सहज पचवलेत. मग महादेव मुंडे असोत, गित्ते असोत, मात्र पापाचा घडा भरला संतोष देशमुखांच्या हत्येच्या रूपानं. आणि आता मात्र walmik karad गँग जेलमध्ये.
मग आता या पोलिसांचं काय होणार हाही प्रश्न आहे. मगाचपासून स्पेशल छब्बीस असं मी नुसतं म्हणतोय, मात्र trupti desai यांनी ज्या सव्वीस पोलिसांची नावं घेतली आहेत ते पोलीस कोण त्यावरती पण एक नजर टाकूयात. पहा, trupti desai यांनी भ्रष्ट म्हटलेले ते स्पेशल छब्बीस: बाळराजे दराडे बीड ग्रामीण, रंगनाथ जगताप अंबाजोगाई ग्रामीण, भागवत शेलार केज बीट, संजय राठोड अंबेजोगाई, त्र्यंबक चोपणे केज, बनसोड केज, सतीश कागणे अंबाजोगाई, दहीफळे शिरसाळा, सचिन सानप परळी बीट, राजाभाऊ ओताडे बीड, बाबासाहेब बांगर केज, विष्णू फड परळी शहर, प्रवीण बांगर गेवराई, अमोल गायकवाड युसुफ वडगाव ड्रायव्हर, राजकुमार मुंडे Ambejogai D Y S P office, Shaikh Zameer Dharur, Chowale Bardapur, Ravi Kendre Ambajogai, Bapu Raut Ambejogai, Bhaskar Kendre Parli, Dilip Gitte Kaij D Y S P office, Dapkar D Y S P office Kaij, Govind Bhatane Parli, Vilas Kharat Wadwani, Bala Dhakane Neknoor आणि घुगे पिंपळनेर. बीडला सोमवारी म्हणजे सतरा मार्चला आणखी एक भूकंप होणार, तो या पोलिसांच्या विरोधात देण्यात येणाऱ्या पुराव्यांच्या रूपात. आता बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यावरती काय ॲक्शन घेणार असं तुम्हाला वाटतं? trupti desai जे पुरावे पोलिसांना देतील त्यावरून या स्पेशल छब्बीस पोलिसांवरती कारवाई होणार का? trupti desai यांच्या म्हणण्यानुसार या सव्वीस पोलिसांमागे कोणाचा राजकीय आशीर्वाद असू शकतो का? या सव्वीस पोलिसांवरती काय कारवाई होणार असं तुम्हाला वाटतं? कारवाई होणार की आळीमिळी गुपचिळी होणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.